राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी त्यांचा कार्यकर्ता मयूर लिंबेकर याच्या नावाचा वापर करून cpr हॉस्पिटलमधील ड्रेसिंग साहित्य खरेदीत 5 कोटी रुपयांचा घोटाळा केलाय. यासंबंधी आपण मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार आहे, अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे रवी किरण इंगोले यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
सन 2022 मधील या कथित घोटाळ्याची माहिती रविकिरण इंगवले यांनी आज कागदोपत्री पुराव्यासह पत्रकार परिषदेत सादर केली. सन 2022 मध्ये cpr हॉस्पिटलमध्ये लागणारं ड्रेसिंग मटेरियल 2 वर्षासाठी घेण्याचं ठरलं असताना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी अधिष्ठाता कार्यालयातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून 15 वर्षासाठी 5 कोटी रुपये किमतीचं ड्रेसिंग मटेरियल खरेदी केलं. यासाठी कोणतीही निविदा प्रक्रिया राबवण्यात आली नाही. प्रशासकीय नियमांचं पालन न करता विना निविदा ही खरेदी प्रक्रिया क्षीरसागर यांनी मयूर लिंबेकर या कार्यकर्त्याच्या नावे राबवली आहे, असा आरोप रविकिरण इंगवले यांनी केलाय.
2022 साली राजेश क्षीरसागर यांनी अधिकृत पत्र दिलं. हे ते पत्र आहे. त्यावेळी दीपक केसरकर पालकमंत्री होते आणि त्या पत्रामध्ये त्यांनी नमूद केले की लिंबेकर नावाच्या व्यक्तीला ते देण्यात यावं. लिंबेकर नावाच्या व्यक्तीला टेंडरमधून तो 5 कोटी निधी मिळालेला नाही. 2 वर्षासाठी पुरेसा असणारा पुरवठा तर 12-15 वर्षासाठी यांनी खरेदी केला. 5 कोटी रुपये निधीचा त्यांनी गैरव्यवहार केला. कारण राज्य शासनानं हा राज्य शासन प्रधान सचिव महाराष्ट्र राज्य यांनी दिलेला हा अहवाल आहे आणि या अहवालामध्ये स्पष्ट बोललेले आहेत, लिहून दिले, या प्रकरणामध्ये अनियमितता व गैरव्यवहार दिसून येत आहे, यासाठी शासनाने संबंधित प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी. राज्य शासनाचे अधिकारी प्रधान सचिव जर अशाच पद्धतीचं लेखी स्वरूपात अधिकृत पत्र देत असतील तर ह्यात किती मोठा फ्रॉड आहे हे यातूनच सिद्ध होतं. तर आता एकनाथ शिंदे त्यांच्या पट्ट्याला अरेस्ट करायला लावणार का, हा यातून मूळ प्रश्न आहे. राजेश क्षीरसागर आहेत, मी लेखी पुरावा दिलेला आहे. जर ते नसतील त्यांनी उद्या माझ्या बरोबरीला इथं बसावं, प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, दोघांची प्रेस एकत्र होते आणि त्यांनी सिद्ध करून दाखवावं की ह्यात मी नाही.
अतिशय घाईगडबडीनं ड्रेसिंग मटेरियल साहित्य खरेदीची ऑर्डर लिंबेकर याला देण्यात आली. ही बाब निदर्शनास आल्यानंतर वैद्यकीय शिक्षण विभागानं याची चौकशी केली. यामध्ये गैरव्यवहार झाला असल्याचा ठपका वैद्यकीय शिक्षण विभागाचे तत्कालीन प्रधान सचिव दीपक म्हैसेकर यांनी ठेवलाय. त्यामुळे या खरेदी घोटाळ्याची न्यायालयीन चौकशी होण्यासाठी आपण लवकरच मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार आहे, असं इंगवले यांनी स्पष्ट केलंय.
याचबरोबर आपल्या राजकीय पदांचा उपयोग करत क्षीरसागर यांनी आतापर्यंत 50 कोटी रुपयांचे गैरव्यवहार केले आहेत, असा आरोपही रविकिरण इंगवले यांनी केलाय. यावेळी नियाज खान, धनाजी दळवी, दिनेश परमार, किरण पडवळ, विशाल देवकुळे उपस्थित होते.